आता एक वा.
हा, आता एक झालो ना आपण, आपण एकीचं बळ केलं ना आता.
आता एक. एकीचं बळ केलं.
नमस्कार मंडळी, आपण आलो आहे आळंदीमध्ये दर्शनाला. आपण आलो आहे आळंदीमध्ये. तर बघू शकता कशा प्रकारे एकदम गर्दी आहे आणि मित्रांनो खूपच गर्दी आहे. पूर्ण महाराष्ट्रातून इथं भाविक आले आहेत दर्शनासाठी आणि मुख्यमंत्री कोण होणार आहे ते पण आम्ही विचारणार आहे या आळंदीमध्ये येऊन भाविकांना की भरपूर ते झालं तर मुख्यमंत्री आपला अजून कोणी झाला नाही फिक्स, ते पण आपण विचारणार आहे. कोणाच्या मनामध्ये कोणता मुख्यमंत्री आवडता आहे ते पण बघणार आहे आणि संपूर्ण दर्शन घेणार आहे आपण आळंदीमध्ये, ते पण तुम्हाला दाखवणार आहे आणि संपूर्ण यात्रा दाखवणार आहे. आळंदीमध्ये कशी या प्रकारे एकदम व्यवस्था आहे ते पण दाखवणार आहे. तर सध्या आपण इंद्रायणीच्या काठी उभा आहे आणि ते तुम्हाला बघू शकता स्नान करत आहे इंद्रायणी नदीमध्ये भाविक. आणि आपण आता थोड्याच वेळानं दर्शन घेऊ आणि मुख्यमंत्री कोण होणार आहे ते पण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. नक्की हा व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी CHATARKAR NANDU channel subscribe करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. चला तर मित्रांनो, तर बघू शकता मित्रांनो इथं राहण्याची सुविधा केली आहे थोडीफार भाविकांसाठी आणि हे सभा मंडप आहे. सभा मंडपाच्या खाली नदी आहे, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे नदी आहे संपूर्ण. तर अशा प्रकारे इंद्रायणीच्या काठी एकदम स्नान चालू आहे भाविकांचं. आणि आपण आता वारकऱ्यांना विचारू की भावी मुख्यमंत्री कोण होणार आहे ते पण आपण जाणून घेणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि प्रथम नाव विचारू कोणत्या बाबांना, तर बघू शकता तुम्ही. तर इथं बसले आहेत बाबा संपूर्ण दर्शनाला, इथं दर्शन घेऊन आले आहेत आणि संपूर्ण नदी आहे इकडे, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे. राम राम. कोणत्या गावचे बाबा? गाव कोणचं? तुळजापूर. आई तुळजा भवानी. तुमचं कोणतं बाबा गाव?
अहमदनगर.
आ?
अहमदनगर.
अहमदनगर. अहिल्याबाई होळकर. अहमदनगर ना आता अहिल्याबाई होळकर, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अहिल्याबाई होळकर म्हणून ओळखलं जातोय. तर दर्शनाच्या वेळेस फुल गर्दी आहे ना? दरवर्षीप्रमाणे गर्दी असते एवढी, तरी मला थोडी कमी वाटते यावेळेस गर्दी. गर्दी कमी आहे ना?
थोडी कमी आहे, गेल्या वर्षी जास्त होती.
हा. तर मुख्यमंत्री कोण होणार आपला? मुख्यमंत्री कोण होणार यावेळेस?
काय सांगता येणार आहे आता?
शिंदे साहेब व्हावा असं वाटते आपल्याला. आपण तर निवडून दिलं, पण मुख्यमंत्री होणार कोण?
होणार कोण ना कोण होईलच ना.
हा,
बदल शिंदे साहेबच होतील.
शिंदे साहेब आपले सर्वसामान्याला जाणीव येतं आहे ना, तेच व्हायला पाहिजेत.
होतील ना, झालेच ना आता काय.
हा, आपण एवढं मत दिलं स्वतः म्हणल्यावर काहीतरी व्हायला पाहिजेत. तर बघू शकता इथं मेडिकल पण चालू आहे. मेडिकल जर कोणाच्या आजार गिजार असेल तिथं गोळ्या पण औषधी घेऊ शकता तुम्ही. बाबा ते मेडिकल पण आहे समोर, तर मेडिकल पण दाखवतो तुम्हाला.
राम राम. कोणत्या गावचे?
सिन्नर.
सिन्नर.
हो, सिन्नर नाशिक.
असं का? सिन्नर नाशिक.
हो, काल आलो 8 वाजता.
कधी आले दर्शनाला? काल 8 वाजता आले का?
हो, दर्शन झालं ना.
ओके. दर्शन झालं का? आता तर रांग चांगली मोठी आहे, 2-2.5 किलोमीटर रांग आहे, मोठी रांग आहे.
हो, लय रांग लांब, लय लांब म्हणजे गर्दीच गर्दी. हो, गर्दी पण लई आहे.
हा, गर्दी पण आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्रातून आपल्या इथं दर्शनाला आले लोक.
हो हो, सगळं महाराष्ट्रात म्हणायचं येईल असं.
हा,
आणि गर्दी बी बहुत आहे.
मग गर्दी बी फुल आहे.
हो, फक्त आता चोराला तिला जर लपली तर बरे.
पण हा, चोऱ्यागिरी आपल्या जरा व्यवस्थित सामान ठेवायचं.
हा, तेवढ्या बाबतीत वाटला नाही झाली म्हणजे बरी होईल असं.
हा, हो हो.
काही नाही, चांगलं आहे, मजाच आहे.
पण अजून जरा इथं अजून सुधारणा पाहिजे इथं थोडीफार.
देव देव म्हणजे काय. हो, पण करोनापासून देव सुधारला ना मग आता.
हा
करोनापासून सांगितलं देवाला कसा देव कसा आहे, देव कसा आहे हा सांगितला.
हा, बरोबर
करोनाने आपल्याला उजळून दिलं का आई बाप कोणी कोणाचे नाही रे, भाऊ नाही रे कोणाचा, सगळे आपण आता एक व्हा, आता एक व्हा, हा आता एक व्हा.
बरोबर. हा, आता एक झालो ना आपण, आपण एकीचं बळ केलं ना आता.
एकीचं बळ केलं
आता एकीच्या बळात काय होते काय माहिती.
नाही, एकीच्या बळातच चांगलं होणार ना.
हा,
हो, आता म्हणते ना एकी एकी काल म्हणते कलियुग आहे.
कलियुग आहे.
हा, आता कलियुगात कली दाखवायची मग
हा, बरोबर. आता काय मुख्यमंत्री कधी होते कोणत्या पक्षाचं काय कळे ना अजून.
नाही. आता मुख्यमंत्री जाऊन जरा.
आता सोयाबीन भाव द्यायला पाहिजे आपल्याला.
हा,
हा, सोयाबीनचे भाव वाढायला पाहिजे, कापसाचे परत मग संपूर्ण भाव वाढले तर आपल्याला परवडल.
सोयाबीनचे भाव वाढले पाहिजे, कापसाचे भाव वाढले पाहिजे आपले.
नाही तर आपण
हो, डाळी साळीचे बाजार तर गंज वाढविले, पण मग
डाळी वाढवले पण आपला भाव नाही वाढवले ना.
तेल कुठचे कुठे गेले, आज शेंगदाणे कुठे गेले, कोणता माल कुठे गेला, कोणता माल कुठे गेलाय.
तेल वाढवलं खायचं, सोयाबीनचे भाव नाही वाढले, काहीच नाही आपल्याला. पण शेतकरी कर्ज अजून मुक्ती द्यायचं राहिलं,
हा, मग कमीत कमी एवढं तरी त्यांनी सावध केलं पाहिजे का.
तेवढं सावध करायला पाहिजेत.
इपारच्या पोचायची त्यांनीच पोचायची का तेच पोचणार आहे.
आपल्या पैसे खिशात जाणार.
हा,
चला बाबा येतो.
हो चालेल.
तर बघू शकता मित्रांनो, वारकऱ्यांचं असं म्हणणं आहे की शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत, जेणेकरून आपल्याला चांगलं एकदम सुविधा भेटतील. तर बघू शकता इथं मेडिकल सेंटर पण चालू आहे, बघू शकता डोळे पण चेक करणं चालू आहे, संपूर्ण सुविधा इथं मित्रांनो. फ्रीमध्ये एकदम जे वारकरी असतात त्यांच्यासाठी मेडिकल पण एकदम दिलं आहे आपल्या शासनाने. तर बघू शकता तुम्ही.
तर अशा प्रकारे आपण आज आळंदीमध्ये दर्शनाला आलो आहे मित्रांनो. खूप गर्दी आहे, कार्तिकी एकादशी आहे, सर्वात मोठी एकादश आहे. तर दरवर्षी आपण येत असतो दर्शनाला. बघू शकता भाविक कशा दर्शनाला आहेत पूर्ण महाराष्ट्रातून. तर आपण मंदिराच्या दिशेने जात आहे आणि मध्ये येऊ शकता तुम्ही, दर्शन घेऊ शकता, बघू शकता. संपूर्ण पालखी आल्या आहेत महाराष्ट्रामधनं आणि आपण पण आलो आहे दर्शनाला. तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे इथं गर्दी फुल बघू शकता तुम्ही. साठी बघू शकता किती मोठी रांग आहे. माऊलीच्या मंदिरात जाण्यासाठी खूपच रांग लागली आहे. कम से कम 2 किलोमीटर रांग आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून इथं भाविक आले दर्शनासाठी. बघू शकता किती मोठी रांग आहे आणि दिंड्या येत आहे, संपूर्ण महाराष्ट्रातून दिंड्या येत आहे आपल्या आळंदीमध्ये आणि माऊलीच्या दर्शन फुल एकदम गर्दी झाली आळंदीमध्ये. आणि दर्शनची रांग मित्रांनो 2 किलोमीटर रांग आहे. तुम्ही बघू शकता ही रांग संपूर्ण 2 किलोमीटर आहे आणि संपूर्ण भाविक इथं दर्शनाला आहेत. तर तुम्ही पण येऊ शकता दर्शनासाठी आणि दर्शन घेऊ शकता मित्रांनो. आणि खूपच गर्दी आहे आळंदीमध्ये, नक्की या तुम्ही दर्शनाला माऊलीच्या आणि तुम्ही दर्शन घेऊ शकता, बघू शकता. आणि इथं सार्वजनिक काम चालू आहे मित्रांनो, साफसफाईचं, ते पण बघू शकता. घाण झालं नाही पाहिजे आपल्या आळंदीमध्ये, ते पण तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मित्रांनो आपण स्वच्छता करायला पाहिजेत, घाण नाही करायला पाहिजे, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर साफसफाई ठेवली पाहिजे मित्रांनो आळंदीमध्ये येऊन. सर्व भरपूर लोक येतात आणि घाण करून जातात आळंदीमध्ये. अशा प्रकारे बघू शकता हे साफसफाई पण चालू आहे करणं आणि भाविक दर्शनाला पण येत आहे. तर तुम्ही नक्की दर्शनाला या आळंदीमध्ये. दरवर्षीप्रमाणे आपण येत असतोय कार्तिकी एकादशीला आणि दर्शन घेत असतोय. तर बघू शकता इथं संपूर्ण सुविधा आहे मित्रांनो. आणि म्हणजे काय सांगायचं सांगू शकत नाही, एवढी खूप गर्दी झाली आहे आपल्या आळंदीमध्ये. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे एकदम फुल गर्दी आहे. तर इथं पोलीस पण बंदोबस्त आहे मित्रांनो, संपूर्ण बघू शकता तुम्ही. तर बघू शकता आपण एकदम मंदिराच्या शेजारी आलो आहे आणि इथं पोलीस बंदोबस्त आहे एकदम चांगल्या प्रकारे, म्हणजे जेणेकरून अडथळा झाला नाही पाहिजे याची दक्षता घेत आहे. आणि संपूर्ण वारकरी एकदम आनंदित आहे मित्रांनो, बघू शकता. अशा प्रकारे आपण आळंदीमध्ये आलो आहे दर्शनासाठी. तर बघू शकता वारकऱ्यांची पायांची मॉलिश चालू आहे करणं, हे चालू चालू एकदम पाय एकदम थकतात मित्रांनो. तर अशा प्रकारे इथं मॉलिशची सुविधा पण ठेवली वारकऱ्यासाठी स्पेशल आणि एकदम निःशुल्कमध्ये ठेवले, पैसे द्यायचे काय नाही, फक्त इथं मॉलिश करायची पायाची आणि संपूर्ण लाभ घेऊ शकता वारकरी मंडळी. तर बघू शकता हे आळंदी आहे मित्रांनो, आळंदीमध्ये अशी सुविधा आहे मित्रांनो वारकऱ्यासाठी, संपूर्ण जागेवरती असं लावले आहेत मशीन, बघू शकता तुम्ही. आजी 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 कोणतं गाव आहे?
नांदेड.
नांदेडहून आहे का? दर्शनासाठी आले का नांदेडहून? तर बघू शकता आपल्या आळंदीमध्ये मित्रांनो नांदेडहून बाबा दर्शनासाठी आले आहेत. तर कधी आले आळंदीहून?
कुठं?
आळंदीहून कधी आपले नांदेडहून कधी आले?
नांदेड का?
काल आले का? तर बघू शकता काल नांदेडहून आळंदीला दर्शनासाठी आले बाबा. आणि दर्शन झालं का तुमचं? तर बाबाचं एकदम चांगल्या प्रकारे दर्शन झालं मित्रांनो. तर प्रत्येक आपले जे बाहेरून गावून येत असतात वारकरी त्यांचं दर्शन चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे, हीच सुविधा आपल्याकडनं असते मित्रांनो आळंदीमध्ये. तर आता बाबाचा मुक्काम आहे का आज?
हा,
बरं बरं, उद्या मुक्काम आहे का? उद्या जाणार आहे का?
उद्या सामान सोहळा झाल्याच्या नंतर.
ओके ओके, चालेल चालेल चालेल. तर बाबा मग बाकी काय म्हणताय?
काय नाही.
निवांत? ओके चालेल बाबा.
वर्षे, राहणार येळी, जिल्हा लातूर. दत्तात्रय नामदेव किरवले, वय 75 वर्षे, राहणार येळी, जिल्हा लातूर.
तर हे मेन मंदिर आहे मित्रांनो, फुल गर्दी आहे आज मंदिरामध्ये, बघू शकता.
हे हरवले असून कुठे असतील त्यांनी आळंदी पोलीस स्टेशन येथे यायचे. त्यांचे नातेवाईक आळंदी पोलीस स्टेशन येथे आलेले आहेत. सविता दत्तात्रय खदळकर, सविता दत्तात्रय खदळकर, वय 60 वर्षे, राहणार The Nandgaon, राहणार अनवली, जिल्हा सोलापूर. महादेव विठोबा घोडके हे हरवले असून आळंदी पोलीस स्टेशन येथे आलेले आहेत. त्यांचे नातेवाईक कुठे असतील त्यांनी आळंदी पोलीस.
बघू शकता हळदी कुंकूचे दुकानं इथं आहेत मित्रांनो, आळंदीमध्ये मंदिराच्या साईडनंच आहेत. तर तुम्ही इथं हळदी कुंकू घेऊ शकता, परत लेडीज ज्वेलरी आहे ते पण खरेदी करू शकता. संपूर्ण इथं दुकानं लागले आहेत आळंदीमध्ये. आणि खेळण्याचे पण भरपूर इथं दुकान आहेत मित्रांनो, लहान मुलासाठी खेळण्याचे, परत घड्याळी गिड्याळी संपूर्ण बघू शकता. इथं घड्याळीचं पण दुकान आहे संपूर्ण लहान मुलासाठी. आपण स्पेशल आळंदीचा आज व्हिडिओ बनवणार आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही कशा प्रकारे आज आळंदीमध्ये फुल गर्दी आहे मित्रांनो. नक्की तुम्ही व्हिजिट द्या आपल्या आळंदीमध्ये दर्शनासाठी आणि परत आनंद घेऊ शकता मित्रांनो आळंदीमध्ये येऊन. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही या आळंदीमध्ये आणि दर्शन करू शकता तुम्ही आळंदीमध्ये येऊन. तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटत असेल तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकता आणि नक्की व्हिजिट द्या आळंदीमध्ये येऊन. तर अशा प्रकारे मित्रांनो बघू शकता आळंदीमध्ये खूप गर्दी आहे मित्रांनो. कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामधून दर्शनासाठी भाविक आले आहेत, तर बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे मित्रांनो आपला दर्शन झालं आहे, मंदिराच्या बाहेरूनच आपण दर्शन घेतलं आहे. खूप गर्दी आहे मित्रांनो, 2-3 किलोमीटर रांग आहे मित्रांनो मंदिरामध्ये आणि दर्शन आपण बाहेरून घेतलं आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी आहे CHATARKAR NANDU YouTube channel, please subscribe करा, लाईक करा, कमेंट करा. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवला आहे आळंदीचा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी आहे CHATARKAR NANDU YouTube चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ इथंच संपतोय. रामकृष्ण हरी, जय माऊली.